आता आपण ऐकणार आहोत Sapiens a brief history of humankind आणि युवाल नोआ हरारी. लेखक Deepa Deshmukh, वाचक Deepti Dandekar. युवाल नोआ हरारी लिखित Sapiens a brief history of humankind हे सेपियन्स या मानवजातीच्या संक्षिप्त इतिहासाबद्दलचं पुस्तक दोन हजार अकरा साली इस्रायलमधल्या हिब्रू भाषेत प्रकाशित झालं. जेरुसलेममधल्या हिब्रू विद्यापीठात इतिहास या विषयाचा प्राध्यापक असलेल्या हरारीनं दिलेल्या व्याख्यानावर आधारित हे पुस्तक असून यात अश्मयुगातल्या प्राचीन मानवी प्रजातींच्या उत्क्रांतीपासून एकविसाव्या शतकापर्यंतच्या प्रगत मानवी जातीच्या इतिहासाचा आढावा घेतला आहे. विशेषतः होमोसेपियन्स हाच या पुस्तकाचा मुख्य केंद्रबिंदू आहे. सत्तर हजार वर्षांपूर्वी एपपासून जी प्रजाती उत्क्रांत झाली त्या प्रजातीला होमोसेपियन्स असं म्हटलं जातं. सेपियन्स हे पुस्तक अल्पावधीत इस्रायलमधलं हिब्रू भाषेतलं बेस्ट सेलर बनलं. दोन हजार चौदा साली या पुस्तकाचा इंग्रजीमधून अनुवाद झाला आणि त्यानंतर दोन हजार वीस पर्यंत जवळजवळ जगातल्या साठ भाषांमध्ये या पुस्तकाचा अनुवाद झाला. सेपियन्स या पुस्तकानं न्यूयॉर्क टाइम्सच्या सर्वोत्कृष्ट विक्रीच्या पुस्तकांच्या यादीमध्ये आपलं नाव नोंदवलं आहे. सेपियन्सनं आत्तापर्यंत अनेक मानाचे पुरस्कार प्राप्त केले आहेत. दी गार्डियननं दशकातलं सर्वोत्तम बुद्धिवादी पुस्तक म्हणून त्याला वाखाणलं आहे. इतकंच नाही तर मायक्रोसॉफ्टच्या बिल गेट्सनं आपल्या आवडत्या दहा पुस्तकांमध्ये सेपियन्स असल्याचं म्हटलं, तर फेसबुकच्या मार्क झुकरबर्गनं देखील सेपियन्सची भरभरून प्रशंसा केली आहे. या पुस्तकानं हरारीला रातोरात सेलिब्रिटी बनवलं. समीक्षकांनी सेपियन्सची मुक्तकंठानं प्रशंसा केली असली तरी काही समीक्षकांनी यातल्या वैज्ञानिक दाव्यांबद्दल टीकाही केली आहे. युवाल नोआ हरारी याचा जन्म चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे शहात्तर या दिवशी इस्रायलमधल्या किर्यट अटा इथे श्लोमो आणि पिना हरारी या दाम्पत्याच्या पोटी झाला असून आज तो चव्वेचाळीस वर्षाचा तरुण लेखक आहे. तीन भावंडांपैकी युवाल नोआ हरारी एक असून त्याचे वडील इंजिनियर तर आई ऑफिस ॲडमिनिस्ट्रेटर होती. जन्मानं ज्यू असलेलं हे कुटुंब धर्मनिरपेक्ष आहे. वयाच्या तिसऱ्या वर्षापासूनच हरारी वाचायला शिकला. हायफा इथल्या लिओ बेक एज्युकेशन सेंटरमध्ये त्याचं आठवीपासून पुढलं शिक्षण झालं. या संस्थेत अतिशय प्रतिभावान मुलं शिकत असत. इस्रायलमध्ये सक्तीने लष्करी सेवेत सामील व्हावं लागत असलं तरी हरारीला त्याच्या आरोग्य
Sample complete. Ready to continue?